घालवणं गरजेचं आहे. आस, त्यामध्ये दोन प्रकारची आस आहे, एक पारमार्थिक आणि दुसरी संसारिक. आस ना इच्छा. संसारिक आस ही वाढत जाते, कधीही ती तृप्त होत नाही. आणि दुसरी जर आस पाहिली, ही चव्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वार करे वारी वारी. वाढणं काय काय गडबडच असते. वीजवावी माझ्यास ठेवणे तुझा दास, पंढरीचा वार करे वारी मोदी हरिमर्दनच काढ. हा अर्थाचा विपर्यास होतो. म्हणजे ही आस असावी आणि दुसरी आस नसावी. आस आस भय, परमार्थामध्ये भयही नसावं, माझं भय निघून जावं. चिंता, कारण सगळ्या रोगावर औषध आहे, पण दोन रोगावर अजून औषध नाही. एक पहिला रोग आहे अहंकार नावाचा. ज्ञानोबा म्हणतात तो अहंकार नावाचा रोग बाबड्या माणसांना त्रास देत नाही. डबल अहंकाराची गोटी विशेष लगे ज्ञानापाठी, संज्ञानाची झोंबे कंठे नाना संकटे नाचवे. त्रास देत नाही अहंकार कुणाला? बाबड्या सेवेकऱ्यांना त्रास देत नाही. कोण? अहंकार नावाचा रोग बाबड्या साधकाला होत नाही, पण मोठ्यानं तो गाठतोच. आणि मोठ्यांना गाठला की त्यांचं अधपतन झालंच, हे ज्ञानोबरायांचं मत आहे. म्हणून त्यापासून मी मी माझं, धृतराष्ट्राला हा रोग झाला, मी आणि माझं संपलं ना, सगळंच संपवावं लागलं. तसं मी माझं, हे माझं मत नाही, ज्ञानोबरायांचं मत आहे. आरती करताना जसं देवाकडे गेलं की आपण काय करतो, आरती करताना जाळतो. काय जाळतो? कापूर जाळतो. आणि कापूर जाळून काय करतो? देवाची आरती करतो. तसं आम्ही सुद्धा देवाकडे जाताना मी जाळला पाहिजे, हे मत ज्ञानोबरायांचं आहे. ते तर अहम हा धूप जाळू, नाहम तेजे ओवाळू, साम्यरसे टाळू निरंतर. मग अहंकार नावाचा रोग हा गेला पाहिजे. अहंकार नावाच्या रोगावर कुठल्याही प्रकारचं औषध नाही. कीर्तनाचं ज्ञान प्राप्त करणं चांगली गोष्ट आहे, पण त्याचा अहंकार वाईट आहे. मृदंगाचं ज्ञान कमवणं चांगलं आहे, परंतु त्यानं दुसऱ्याचा मत्सर करणं वाईट आहे. गायनाची कला प्राप्त करणं चांगलं आहे, पण त्या अनुषंगाने दुसऱ्याचा मत्सर करणं हे सगळ्यात वाईट आहे. अहंकार नावाचा आणि दुसरा जो रोग आहे तो इथला चिंता नावाचा रोग. सजीवम धरते चिंता, निर्जीवम धरते चिता. माणसाला जिवंतपणे जाळते ती चिंता आणि मेल्यावर जाळते ती चिता. म्हणून माणसाने चिंता न करता चिंतन करावं तर चिंता जाते. तयाच्या चिंतने निरसेल संकट कराल दुर्घट भवसिंधून आस भय चिंता. पुढे सांगितलं लज्जा, लाज सोडली पाहिजे. एखाद्याला म्हटलं ना गावाकडं येत जावायचं हरिपाठात नाचत जा, लाज वाटते. कुठं हरिपाठात नाचायचं, पण डीजे लावला गणपतीचा की सांगावं लागतं पॅन्ट पटले बदलून. लाज तिथं नाही हो. म्हणजे जिथं माणसाला सांगितलं का नाही जरा टाळी वाजवा, तर जरा इगो वाढवाय तुम्ही टाळी वाजवायची पहिला जाळला लाज. म्हणून लाज पहिली परमार्थामध्ये जाळली पाहिजे. आस, भय, चिंता, लज्जा आणि पुढचं सगळ्यात शत्रू जे आहेत काम आणि क्रोध. म्हणजे मुखात नाम राहिलं आणि संत संघ टिकण्याकरता हे घालवलं पाहिजे तर ते टिकल, अन्यथा ते ते टिकणार नाही. कारण कामेश क्रोधेश रजो गुण समुद्भवा महाशनो महापापमा विद्धेन वैरेण. हे तयार होतं कशामुळं? जायंतो विषयान पुसा संगस्ते सुपजायते संगात सजायते कामः कामात क्रोधो परिजायते. मग त्यानं होतं काय? क्रोधात भवती संमोहा, संमोहात स्मृतिविभ्रमा, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यती. हे ज्ञानोबा म्हणतात हे जे आहेत ते ज्ञाननिधीचे भुजंग आहेत हे कामक्रोध विकार, आणि याचे अनेक वातात लागलेले अनेकांची, परंतु हा कामक्रोध आम्हाला स्पर्श करत नाही. कशामुळं? मुखामध्ये नाम आणि संतांची संगत याच्यामुळं आमच्या मुखामध्ये नामस्मरण असतं आणि संतांच्या संगतीमुळे मध्ये असल्यामुळं आमची अवस्था कशी झाली? काम क्रोध मंदी खाणे तुका म्हणे दोन्ही इंद्रियाची धनी आम्ही झालो भुसावे. बर, हे सोडावं असं तुमची इच्छा आहे, ठीक आहे, दिलं तुम्हाला. अजून काय पाहिजे का? अजून ते टिकण्याकरता एक गोष्ट अवलंबून आहे. कोणती? ठाव देई चित्ता राखे पायापाशी आणि सकळ वृत्तीशी अखंडित. माझे चित्त तुझ्या पायी लागो. काकड्यामध्ये मागितलं नाही, हे माझं चित्त तुझ्या चरणाशी लागू दे देवा, एवढं दे, असं त्याही वेळा मागितलं नाही. म्हणून चित्त सगळ्या वृत्ती तुझ्या पायाशी एकाकार व्हाव्यात, एकरूप व्हाव्यात, एवढं दे. बर, अजून काय? ते चित्त एकरूप राहण्याकरता, वृत्ती तुझ्या पायाशी एकरूप राहण्याकरता आम्हाला अजून एक मागणं मागायचे देवा. काय मागायचे देवा? आता ऐसा खरे उपकार देहाचा विसर पाडी मज. आमच्या उपकार कर बाबा, उपकार कर, लय उपकार होतील. काय उपकार?